उत्तर karnataka, दक्षिण महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गोवा, दिल्ली, तमिळनाडू राज्यातील लाखो भाविकांचे कुलदैवत व श्रद्धास्थान असलेले चिंचलीतील mayakka devi. मायाक्का देवीचे देवस्थान chinchani गावाच्या मध्यभागी आहे. पूर्वी ते स्थळ पांढऱ्या मातीच्या डोंगराळ भागात असल्याचे पुरावे मिळतात. दगडी वास्तुशिल्पाने निर्माण झालेले हे मंदिर विकसित झाले आहे. पूर्वेस तोंड करून महाद्वार आहे. या महाद्वाराची उंची 50 फूट आहे. त्याच्या मध्यभागी नागरखाना आहे. दररोज उषःकाल व सायंकाळ देवीची पूजा करण्यात येते. पूजेदरम्यान नगारा वाजवण्यात येतो. महाद्वार आकर्षक शिल्पकलेने उभारण्यात आले असून त्याच्या पुढचे पूर्वाभिमुख दगडाच्या शिल्पाकृतीत गजराज उभा आहे. मायाक्का देवीची मूर्ती 3 फूट उंच असून काळ्या दगडात कोरली आहे. डोक्यावर मुकुट, त्याच्यावर 5 फण्याचा नाग, 4 हात आणि हिरवेगार बांगड्या, अंग भरून घातलेल्या सोन्याचे अलंकार, उजव्या हातात तलवार, दुसऱ्या हातात त्रिशूळ, डाव्या हातात साप व कपाळावर कुंकू फार शोभून दिसते. दरवर्षी भरत पौर्णिमेला मायक्काची मोठी जत्रा भरते. प्रामुख्याने देवीची जत्रा 5 दिवसाची असते, पण पुढे महिनाभर जत्रा टिकून राहते. पौर्णिमेच्या हस्त नक्षत्रावर रात्री 12 वाजता पालखी घोडा 5 प्रदक्षिणा मंदिराभोवती घालण्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने मायक्काची जत्रा संपन्न होते. त्या दिवसाला नैवेद्य दिवस म्हणून ओळखला जातो. जत्रेच्या संदर्भात अनेक भक्त आपलं नवस पूर्ण करत असतात.
अनेक देवींचे मुख हे पूर्वेकडे असल्याचे आपण पाहिले असेल, पण चिंचलीची मायक्का मात्र पश्चिमेकडे तोंड करून आहे. म्हणून या देवीचे वैशिष्ट्य आगळे म्हणायला हवे.